sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वेंगुर्ले तालुक्यातील केळुस येथील आकाश Fish meal व फिश ऑइल लिमिटेड कंपनीला आमचा विरोध नाही, पण कंपनी जे वेस्टेज पाणी पाईपलाईनद्वारे समुद्रात सोडत आहे त्याला विरोध आहे. यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण होईल, तसेच या पाण्याचा परिणाम आता न दिसता कालांतराने दिसून येईल, असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
नऊ वर्षे कंपनी सुरू झाल्याकडून आम्ही समुद्रात पाणी सोडण्याच्या विरोधातच आहोत आणि आजही आमचा मच्छीमारांचा विरोधात ठाम आहे. आणि समुद्रात पाईपलाईन टाकल्यामुळे आज जवळजवळ जिल्ह्यातनं आम्हाला बऱ्यापैकी अगदी पाठिंबा आहे. मच्छीमार लोकांचा आहे, पर्यटन व्यावसायिकांचा आहे, हॉटेल व्यावसायिकांचा आहे, आंबा बागायतदारांचा आहे. त्यामुळे हे पाणी सोडत असलेले पाणी जरी त्यांनी कितीही सांगितलं आम्ही शुद्ध करून सोडणार, तरी आम-, त्यांनी आमचा विश्वास कमावलेला आहे. गेल्या नऊ वर्षात त्यांनी काहीच करू शकलेले नाही. प्रदूषण एवढं वाढलेलं आहे की पर्यावरणाची विपरीत हानी झालेली आहे आणि याच कारणास्तव एम पी सी बीने कंपनीवर कारवाई केलेली आहे. कोणीही वैयक्तिक माणसाने कंपनी बंद केलेली नाही. काही लोकांना वाटतं की या लोकांनी वैयक्तिक स्वार्थासाठी आकसापोटी हे सगळं केलेलं आहे, परंतु हे सगळं अगदी चुकीचं आहे. ज्या कोणाला हे जे तपासायचं असेल त्यांनी प्रत्यक्ष इथे येऊन स्थानिकांना भेटून विचारणा करून त्याची माहिती करून घ्यावी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की सदर पाणी समुद्रात केल्यामुळे काय होणार असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये दररोज चार लाख लिटर पाणी जाऊन काही होणार नाही, परंतु कालांतराने हे पाणी थोडं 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 दूषित पाणी साठवून निश्चितचपणे अगदी जैवविविधतेवर परिणाम होणार आहे. पाण्याला प्रवाह अगदी मोठा असतो. हे, हे पाणी एकच ठिकाणी राहू शकत नाही. इकडचं पाणी पाण्याच्या प्रवाहामुळे साधारण एक मुंबईपर्यंत सुद्धा पोहोचू शकतं कालांतराने. त्यामुळे एकतर आधी मुंबईचे समुद्रकिनारे प्रदूषित झालेलेच आहे. आज आपला जिल्हा sindhudurg जिल्हा अगदी पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे सर्वांनी पर्यटकांनी पर्यटकांनी प्लस पर्यटन व्यावसायिकांनी आणि प्रशासनाने हे सगळं सांभाळलं पाहिजे की आपला जिल्हा हा अगदी पर्यटन वाढीस योग्य वातावरण निर्मिती करत आहे. त्या अनुषंगाने रोजगार निर्मिती होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रशासनाने किंवा यांनी लक्ष घालून हे पाणी समुद्रात न सोडण्याबाबतच्या सूचना कंपनीस कराव्या.
जिल्हाधिकाऱ्यांनी आमची मंगळवारी आमची मीटिंग बोलवलेली, त्यात आमचे ग्रामस्थ सगळे कंपनीची माणसं आणि स्वतः जिल्हाधिकारी, प्रदूषण महामंडळाचे दोन अधिकारी अशी होऊन ती आमची सभा चालली. त्यात जिल्हाधिकाऱ्यांनी एक महत्त्वाचा भूमिका त्यात निभावली. त्यांनी असं म्हटलं की एक कमिटी स्थापन करूया, त्यात आमचे ग्रामस्थ, त्यात आमचे सरपंच, केळूसगावचे सरपंच आणि आम्ही तीन चार ग्रामस्थ आणि प्रदूषण महामंडळाचे दोन अधिकारी हे मिळून पहिल्या आधी कंपनीकडे कंपनीत जाऊन तिथं त्यांनी जी काही यंत्रणा अपग्रेड केली आहे त्याची पाहणी करून त्यानंतर त्यांना ट्रायल बेसवर एक महिना चालव चालवावी त्यांनी आणि त्याचे परिणाम बघावे काय होतात ते, असा निर्णय झाला. त्याला आम्ही एक आमचा हे दर्शवला, पाठिंबा दर्शवला आणि खरंच आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला एक सव्वा तास वेळ दिला आणि आमचं सगळ्यांचं म्हणणं त्यांनी महत्व म्हणजे ऐकून घेतलं, त्याबद्दल त्यांचे आभार आमच्या सर्व ग्रामस्थांमधनं. आणि एक तुमच्या माध्यमातून मी सांगणं म्हणजे सांगू इच्छितो की लोकशाहीच्या माध्यमातून की हे जे सगळीकडे म्हणजे असं वातावरण आहे की कंपनीला जे ग्रामस्थ मुद्दा म्हणून विरोध करतात, आम्ही जे केळूस, खवणा किंवा हे पंचक्रोशीचे जे ग्रामस्थ आहेत हे आम्ही विरोधाला विरोध म्हणून आम्ही विरोध करत नाही आहोत. ही गोष्ट खूप वर्षापासूनची चालत आली आहे. कंपनीचे जे प्रदूषण प्रदूषण संबंधित काय आहेत ते मॅटर खूप जुने आहेत आणि हे जूनपासून जे चालू झालंय ते त्यात लोकांनी प्रेशर घालून प्रदूषण नियंत्रण महामंडळाला ह्या सगळी त्रुटी दाखवल्या आणून इथं आणि त्यांनी त्या मान्य केल्या की खरंच तिथं काहीतरी त्रुटी आहेत आणि त्यात त्यात लक्ष घालण्याची गरज आहे. मग त्यानुसार त्यांनी जी क्लोजर काढली त्यानुसार कंपनीवर त्यांनी कारवाई पण केली आणि आता कंपनी सध्या त्यांच्या क्लोजरमुळे सध्या बंद आहे. दुसरी गोष्ट की जी पाईपलाईन आता घालतायत त्यांना जे आमचे किंवा म्हणजे सगळ्यांचाच आमचा विरोध होता कशाला की इथं आमचं हे पर्यटन जिल्हा म्हणून आमचा घोषित आहे आणि इथं पर्यटनाच्या दृष्टीने इकडचे तरुण आहेत ते आता नवनवीन काय इथं प्रोजेक्ट आणतायत काय आणतायत त्याच्यावर पुढचा परिणाम होऊ नये हा पण एक भीती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे मच्छीमार आहेत त्यांना त्यांचं त्यांचं पुढचं जे पारंपरिक मच्छीमारी आहे त्याच्यावर काय परिणाम होतील ह्याची पण त्यांना भीती आहे. ह्याचं पण कुठे अजून त्यांनी म्हणजे असं हे केलंय नाही की समोर बसून त्यांना की त्याचा एक निर्णय बाबा असं होणार नाही का असं का कुठे हे केलंय नाही. दुसरी गोष्ट ह्या सगळ्या ह्याला आमच्या ग्रामपंचायतीचा म्हणजे कुठेच परमिशन नाही आहे अजून. मला वाटतं ग्राम ठराव ग्रामसभेत ठराव पण झाले याच्या अपोजिट, तरी असताना पण की हे पाईपलाईनचं काम पूर्ण केलंय आणि हे पाणी सोडण्यास त्यांना प्रदूषण महामंडळाने परवानगी दिली. ही एक म्हणजे सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या की ही एक हे आहे की आमच्या विरोधात जाऊन हे सगळं केलंय असं आमचं म्हणणं आहे.
पाईपलाईन पाण्यात टाकल्या काय ना त्याच्यानं आमची जाळी वगैरे ती काय पुढे अडका आणि सर्व जाळी जातात आमचे, आमचं नुकसान असा पाईपलाईन पाहुणे ती त्यांच्यानी पाईपलाईन ती काढून तिकडे कुठेतरी घ्यावं होई, आमची जाळी सगळी जातात मारलेली, त्याच्यानं आमचं नुकसान असा, नुकसान कोण भरून देणार? पाईप पुढे टाकले ते ते त्यांनी पाईप तरी सरळ काढायचे आणि बाजू तिकडे काहीतरी घ्यावायचा. आणि तिकडे आली निवत्याचे सुद्धा पाच पाटे यायचे फरसंडेची त्यांची रापण गेली.
क- त्या निवतेवाल्यांची, त्यांच्याच गावातल्यांची आणि आमची सुद्धा जाळी गेलेली असं तर आमचं कोण कोण जातो असं आमका जा- जाळी दितो कोण गेली तर तर आमचा सर्व विरोध असा, फक्त त्यांनी पाईप काढून बाजू काहीतरी घेऊचो, ह्याच आमचा म्हणणं आहे, बाई काय ना.
आधी अ, पूर्णतः खराब होणार आहे समुद्राचं. आणि ह्याच्यावर नुसतं नुसतं मच्छीमारांचं नाही तर ते खाणारे लोकसुद्धा आहेत ना, त्याच्यामुळे पॉयझन, फूड पॉयझन सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ते बंद सोडताच कामा नये कशाही परिस्थितीत. आणि त्याच्यापेक्षा विरुद्ध ही चालू जर झाली कंपनी ना, तर पाण्याचा जो उसपा आहे भूगर्भातला, सरकार काय सांगते आहे की अ, पाणी अडवा, पाणी जिरवा, पण इथे तर पाणी भरमसाठ उस- उसपलंय. जवळजवळ अ, दिवसाला जवळजवळ दोन अडीच लाख लिटर पाणी उसपा होतोय. आता जर हे आणि हे स- खाजगी विहिरीतला, हा अ, कुठच्याही अ, तलावातलं वगैरे नाही, खाजगी विहिरीतलं उसपा होतोय, म्हणजे जवळजवळ ही विक्रीच केली जाते पाण्याची. म्हणजे अशा प्रकारला बंधनं पा- पाडली पाहिजे. आणि असा नियमच आहे शासनाचा की अ, ज्या अर्थी अम, ते तीन फुटाच्या खाली ही गव्हर्नमेंटचं जर अस्तित्व आहे तर ते वि- विकता कसं येतं पाणी, असा असा सवाल मी सरकारला करतो. आणि हे चुकीची माहिती अ, अधिकारी लोक देत आहेत आणि त्यामुळे भरपूर अ, पाण्याचं लो- नुकसान होणार आहे आणि ते होता कामा नये अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.